नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी उकडीचे मोदक करणार आहे. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ घेतले. तर पीठ ही गिरणीतून दळून आणलेलं आहे. तांदूळ मी स्वच्छ धुवून हडकून म्हणजे वाळवून दळून आणलेले आहेत बघा. तर आता एक वाटी हे वाळलं खोबरं आहे, मी त्याच्या पाठीमागची काळी साईड काढली आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि एक प्लेट गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला आता आपण अगोदर सारण करून घेऊया मोदकाचं. तर मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यात एक चमचा तूप टाकून घेते. तूप वितळल्यानंतर खोबऱ्याचा किस घेते. त्या खोबऱ्याच्या किसामध्येच मी गूळ टाकून घेते. तर आपला ह्या खोबऱ्यामध्ये चांगला गूळ मिक्स झालेला आहे. मी ही विलायची पावडर आहे, ही एक चमचा टाकून घेते. थोडंसं जायफळ किसून घेणार आहे. गोडाच्या पदार्थामध्ये जायफळची चव चांगली लागते. तर आपलं आता सारण तयार आहे. मी गॅस बंद करते. सारण मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे, ते साईडला ठेवते. आपण आता तांदळाची पिठी ह्याला तिंबून घेऊया. तर थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ नाही टाकलं तर चव नाही लागणार. जसं आपण गव्हाच्या पिठामध्ये मीठ टाकतो तसंच ह्यात पण मीठ वापरायचं आहे आपल्याला. आता मी पाणी उकळून म्हणजे गरम करून घेतलेलं आहे, ते पाणी ह्यात ओतून घेते. पाणी जास्त पण ओतू नका, थोडं थोडंच ओता, नाहीतर एकदम पातळ पीठ होईल. आपल्याला घट्ट असं तिंबून घ्यायचं आहे. तर बघा, असं छान मी पीठ तिंबून घेतलेलं आहे तांदळाचं. तर आपण आता ही मोदक करायला घेऊया. पीठ लय घट्ट पण नाही आणि लय मऊ पण नाही. आपल्याला मोदक किती मोठा करायचा आहे त्याच्या अंदाजानं गोळा घ्यायचा आहे. मी आता अशी गोल वाटी करून घेतली. तर आपण ह्याला कळ्या पाडून घेऊया. तर आता ह्यात आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण मी भरपूर घालणार आहे. मी आणि माझ्या मुलीनं दोघींनी मिळून ही मोदक केले ते, त्याच्यामुळे थोडंसं लहान मोठं ही आहे मोदक. तर आता मी एक एक मोदक उकडण्यासाठी ठेवते.
तर मी 10 मिनिटासाठी मोदक उकडायला ठेवलेलं, बघूया आपण उकडलेत का. तर बघा आता छान असे मोदक आपले उकडलेले आहेत. तर मी गॅस बंद करते आणि 5 मिनिटं असंच झाकून ठेवते अजून. तर अशा प्रकारे मी तांदळाच्या पिठापासून बनवलेले मोदक तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.